नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, हळद, कांदा आणि हिरव्या मिरची पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात काहीशी सुधारणा झाली होती. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $9.87 प्रति बुशेलसर होते, तर सोयाबीनच्या भावात सुधारणा होऊन $13.16 प्रति टनावर पोहोचले होते. देशात मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनला आजही सरासरी 3900 ते 4100 रुपयांचा भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावर यंदा पुरवठा वाढीचा दबाव आहे. हा दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत. कापसाची आवक सध्या शिगेला पोहोचलेली दिसते, त्याचा परिणाम भावावर दिसून येतोय. तर दुसरीकडे मागणी नसल्याचं उद्योगांकडून सांगण्यात येत आहे. आज देशातील बाजारात 200 लाख गाठींपेक्षा देखील अधिकची आवक झाली होती. त्यामुळे कापसाचा भाव 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान कायम दिसला होता. बाजारातील कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशात हळदीचा बाजार मागील काही आठवड्यांपासून स्थिरावला आहे. हळदीचे भाव गेल्या वर्षभरातील उच्चांकी 20,000पासून 13,000पर्यंत कमी झालेत. यंदा देशातील हळदीची लागवड वाढली होती, मात्र पिकाला पाऊस आणि बदलत्या वातावरणाचाही फटका बसला. त्यामुळे हळद उत्पादनात मोठी वाढ होण्याची शक्यता कमीच आहे. आज देशातील बाजारात हळदीला 12,000 ते 15,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. नव्या मालाची आवक पुढील 3 आठवड्यांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात काही आठवडे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या भावात झालेली पडझड मागील काही दिवसांपासून थांबली आहे. कांद्याचे भाव स्थिर दिसत आहेत. बाजारातील कांदा आवक मात्र काही प्रमाणात वाढताना दिसते, तर उठाव देखील चांगला आहे. त्यामुळे बाजारात कांद्याला सध्या 1700 ते 2200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. कांद्याचे भाव पातळी मागील काही दिवसांपासून दिसत आहे. पुढील 2 आठवड्यांनंतर देशातील बाजारांमध्ये कांद्याची आवक सुधारू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक गेल्या काही दिवसांपासून वाढली आहे, मात्र सरासरीच्या तुलनेत आवक कमीच आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या भावात काहीसे चढउतार देखील सुरू आहे. दुसरीकडे बाजारात मागणी देखील टिकून आहे. परिणामी हिरव्या मिरचीला सध्या 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. पुढच्या काळात बाजारातील मिरचीची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीच्या भाव देखील टिकून राहतील असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. shetmarketpodcast मधून रोज सायंकाळी 5 वाजता आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजारातील आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.